दादा कैची घेऊन आला, कैचीने पटापट होतंय, इकडं वेळ लागणार नाही. कैची घेऊन येते आणि आता एवढी काढली गेली, सगळी काढून घेते, नाही तर मग सगळे फुलून जाईल. कोथिंबीर काढून आणली, एवढी झाली. छान वाटलं, काहीतरी आपण करतोय आणि त्याचं फळ मिळतं म्हणून. तर खूप मस्त फ्रेश आणि वास तर इतका मस्त येतोय तिचा. दीदी पण आली. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओज पोस्ट केलेले नव्हते, तर मला अजिबात बरं नव्हतं आणि मध्येच यांची गॅदरिंग आली ना, त्याच्यामुळे खरं पहिल्या दिवशी दिवेची होती, दुसऱ्या दिवशी दिदीची, आणि दिदीची थोडीशी खरेदी बाकी होती, त्याच्यामुळे ना एवढी धावपळ उडाली माझी. आणि ज्या दिवशी गॅदरिंग होती त्याच दिवशी आम्ही गावात गेलो होते, सगळं सामान आणलं, कारण मला आधी बरं नव्हतं म्हणून मी कंटाळा केला त्या वस्तू आणण्यासाठी, गावात जाण्यासाठी. आणि पाऊस पडतो इकडे तिकडे, त्याच्यामुळे ना एवढं गार वाटतंय आणि त्याच्यामुळेच खरं तब्येत बिघडली, म्हणजे व्हायरस इन्फेक्शन झालं सारखं झालं. आणि आतासुद्धा माझा आवाज असा चांगला येत नसेल जसा रेग्युलर असतो तसा, तर त्याच्यामुळेच खरं एवढी धावपळ उडाली. आणि आतासुद्धा वातावरण तसंच आहे आधी जसं होतं, पण बऱ्यापैकी आज मला बरं वाटतंय आणि म्हटलं चला आपल्या रेग्युलर रुटीनला सुरुवात करते आणि <laughs> म्हणून मग व्हिडिओ बनवायला घेतला. तर आता रेग्युलर रुटीन सुरू झाली, यांची पण शाळा, माझी मम्मी, वहिनी, भाऊ ते सगळे आले होते दिऊच्या गॅदरिंग बघायला, तेव्हा पण थोडंसं शूट घेतलं होतं. पण नंतर इतकी जाम झाली ना मी, आणि गॅदरिंगच्या वेळेस दोन दिवस गॅदरिंग होती, दिऊची पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी दिदीची. तर डोक्यावरच असं फॅन होतं ना, तर फॅनची हवा लागली, अजून जास्त मला जड झालं होतं, असं झालं. तर चला असं झालं तर झालं, ते ते पण गेले, तेव्हा पण काही शूट घेतलेलं नव्हतं, एवढी घाई गडबड सगळी. आणि दिऊची गॅदरिंग होती त्याच दिवशी मम्मी ते सगळे वेळेवरच आले होते, म्हणजे बाहेरच थांबले होते, बाहेरच्या बाहेर आम्ही गॅदरिंग बघायला गेलो, असं झालं होतं. त्यांची वाट बघून बघून खूप कंटाळा येऊन गेला होता. त्या दिवशी आले ना, आदल्या दिवशी आले असते तर आरामशीर सगळं मॅनेज झालं असतं, पण ते एकदम वेळेवर आले आणि दिऊचं पण डान्स होतं, त्याच्यामुळे त्याला वेळेवर पोचवणं महत्त्वाचं होतं, असं झालं. असो चला आता झालं ते झालं. तर आज मस्त छान अशी दिवसाची सुरुवात केली, सगळे वेळेवर आपले आपले कामाला गेले, म्हणजे शाळेत गेले, दीदीचे पप्पा पण गेले ऑफिसला. आता मी माझं काम सगळं आवरून घेते. दीदीने ना दीदीसाठी टोपली आणि सूप आणली होती छोटीशी, तर तिने ती सूप बदलून घेतली होती, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर डान्स करताना मुली इकडे तिकडे ठेवून देतात ना, त्याच्यामुळे मग ही सूप मी घेतलेली होती आणि ती दुसरी सूप घेऊन आली होती. तर म्हटलं हं, मग मावशीकडे असेल तर मावशीने दिली, मग ती बदलून आणलेली सूप तिने आता घेऊन गेली शाळेत. तर म्हटलं देऊन द्या कोणाची असेल. आणि ही सोटी एकदम लहान साईजमध्ये सूप घेतलेली होती, छान आहे, मला खूप आवडली आणि तिच्या डान्ससाठी पाहिजे होती. तिचा welcome dance होता ना देवीचा, त्याच्यामुळे मग सूप आणि टोपली पाहिजे होती आणि देवीचा फोटो असं सगळं म्हणजे गोंधळसारखं होतं ते. तर मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, दीदीचा डान्स पाहिला नसेल तर नक्की बघा, खूप छान तिने डान्स केला होता. आणि दुसरा मग नॉर्मल होता, साऊथ इंडियन होता डान्स, लुंगी आणि शर्ट होतं. तर ते पण मी लवकरच पोस्ट करेल. तर चला आज आजच्या दिवशी काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते. चला आमचा दिव आला वाटतं, दार उघडते, आताच त्यांनी बेल वाजवली. हो ना हो ना बेटा, शूज तिकडे ठेवून ये जा, जागेवर शूज ठेव जा, पहिले पहिले जा, नाचणार रोज नाही, तिथे जागेवर ठेव जा, नाही जा लवकर जा, सांगितलं मोबाईल चालू आहे जा, ऐकत जायचं, जा लवकर ठेव ठेव बेटा ठेव. आताच आला तो. हां, खोकला अजून काही जात नाहीये. केस धुतले आज, म्हटलं काल धुतले नाही, थोडं तसंच वाटत होतं ना, त्याच्यामुळे आज केस धुवून घेतले. आणि <coughs> असं अचानक थोडंफार ऊन येतं तेव्हा थोडं बरं वाटतं, नाहीतर मग आभाळ येतं मध्येच आणि मग मध्येच थंडी लागते असं होतंय. किचन ओटा तेवढा आवरायचा राहिला माझा. दार नाही लावलं का रे भाऊ? काय झालं? हं? काय म्हणतो? हं? झोपला दादा अजून. दार लावून घेते. किचन ओटा आवरायचा आहे, किचन ओट्यावर तसा पसारा तसाच पडला, तर आता चला आवरून घेते. देऊ कपडे चेंज कर बेटा जा. तर चला आता पटापट आवरून घेते. इतका पसारा पडला होता, दोन दिवस काही किचन क्लीन केलं नाही ना, खूप घाण दिसते. किचन ओटा पूर्ण धुवून घेतला, खूप मस्त आता चकाकी आली. इतकं घाण झालेलं होतं ना, जास्तीचा स्वयंपाक असला आणि जर स्वयंपाक करूनही क्लीन केलं नाही तर खूपच घाण होतो, चिकट होतो. आता माठ पण ठेवून दिला मी, आता थोडं गरम व्हायला लागलं ना, त्याच्यामुळे खिडकीसुद्धा पूर्ण क्लीन करून घेतली, तर आता मस्त दिसतं. आणि असं किचन सगळ्या गृहिणींना बघायला आवडतं, पण काय करणार, एवढं स्वच्छ असून परत संध्याकाळी स्वयंपाक करावा लागेल असो.
टापटीप ठेवायचं काम आहे आपलं आणि प्रत्येक गृहिणीला ते आवडतं. तर आता मस्त असं क्लीन करून घेतलं. असं वाटतं किचन ओट्यावर काहीही नको ठेवायला, पण ज्या गोष्टी ज्या गोष्टी लागतात ना त्या ठेवाव्याच लागतात. असो, चला आता दुसरे कामं उरलेले ते करून घेते. बेसिंगसुद्धा पूर्ण घासून घेतलं. हे वायपर आहे ना ते इतकं छान म्हणजे घेऊन आली मी, खूप मस्त असं पूर्ण क्लीन करून घेतं, पाणी अजिबात राहत नाही त्याच्या. हे, हे वाईप केलं ना त्याच्यानंतर कोरड्या रुमाले पुसायची सुद्धा गरज पडत नाही, इतकं छान आहे. आणि हे टोक आहेत ना साईडला, त्याच्यामुळे जे चौकोन असतं कोपऱ्याला तिथे एकदम मस्त असं वाईप करता येतं. तर त्याच्यामुळे पूर्ण असा सुकलेला आहे किचन ओटा. तर चला आता बाकीचे उरलेले कामं करून घेते. दिवेशला केव्हाचे कपडे चेंज करायला सांगितले पण असाच बसलेला आहे, त्याला भीती वाटते, भीती दाखवतो फक्त. आणि हे ढीगभर कपडे धुतलेले सुकलेले घडी करायचे बाकी आहेत म्हणून असे पडलेत. तर चला आता भांडे घासून घेते, त्याच्यानंतर मग बाकीचे दुसरे कामं करेल मी उरलेले. बऱ्याच दिवसापूर्वी कोथिंबीर टाकली होती, तर आज ते सगळी काढून घेते मी. चला तुम्हालाही दाखवते कशी झालेली आहे ते. ही बघा टबमध्ये लावलेली कोथिंबीर खूप मस्त झाली, थोडे थोडे फुलं यायला लागले. तर दीदीचे पप्पा म्हणे की काढून घे, आता सगळी काढून घेते, पूर्ण काढणार नाही मी, वरूनच अशी काढून घेते, म्हणजे फुटवे फुटतील आणि परत मग ती येईल नवीन. त्याच्यामुळे अशीच पूर्ण अर्ध्यातूनच अशी कट करून घेते मी. छान झाली एवढी कोथिंबीर तर भरपूर होईल. आणि ही पूर्ण गावरान आहे बरं का. धने होते गावरानी धने माझ्याकडे, तेच टाकलेले होते, विकत काय आणलेले नव्हते, आमचे घरचेच होते धने. या टोपलीमध्ये सगळे कोथिंबीर आता मी काढून घेते. कैची आणली असती तर कापून घेतली असती ना रे बेटा. हम्म जाता बेटा कैची घेऊन ये. दादा कैची घेऊन आला, कैचीने पटापट होतं, एक तेव्हा वेळ लागणार होता म्हणून म्हटलं कैची घेऊन ये त्याला. आता एवढी काढली गेली, सगळी काढून घेते, नाही तर मग सगळी फुलून जाईल ती, फुल आल्यावर मग काही एवढी चांगली लागणार नाही म्हणून. जास्त दाट टाक टाकलेली होती, थोडी कमी करायला पाहिजे होती. धने जे होते ते पातळ करायला पाहिजे होते. आता बघू ही दुसऱ्यांदा येईल तर मग हीच राहू देऊ, नाही तर मग काढून परत मग थोडेसे धने याच्यामध्ये टाकावे लागतील, असं करता येईल. खूप मस्त वास येतोय तिचा, तोडते तोपर्यंतच वास सुटला तिचा मस्त. ताजी फ्रेश, कालच काढायची होती पण आठवणच नाही राहिली. आणि दीदीचे पप्पा पाणी टाकायला आले वरती, तेव्हा बोलले की कोथिंबीरला फुलं यायला लागले, केव्हा काढशील म्हणे. मग आज म्हटलं काढून घेते, नाहीतर पूर्ण मग खराब झाली असती ती.
चला, एवढी निघाली कोथिंबीर मस्त. एक टोपली भरून गेली. चल, कोथिंबीर काढून आणली, एवढी झाली. छान वाटलं काहीतरी आपण करतोय आणि त्याचं फळ मिळतं म्हणून. तर खूप मस्त फ्रेश आणि वास तर इतका मस्त येतोय तिचा. दीदी पण आली. तर चला, आता बाकीचे उरलेले काम आहे ते करून घेते मी. दीदी थोड्या वेळाने अजून जाईल ट्युशनला. मी आता ही कोथिंबीर ना ह्या पातेलीमध्ये भरून ठेवते, अजिबात खराब होत नाही. आणि ही कोथिंबीर तर पूर्ण कोरडी आहे, त्याच्यामुळे भरपूर दिवस टिकेल ती. स्टीलच्या किंवा पिशवीमध्ये ठेवली ना तर लगेच चिकट होते, पाणी राहतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खराब होते, लवकर सडते कोथिंबीर. याच्यामध्ये पाणी नाही राहत, याच्यामध्ये मस्त अशी फ्रेश राहील. पहिला वरती झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवते.
आपण आहे ना पोंगे बनवले.
आणि ही टोपली दीदी दीदीचा डान्स होता ना तेव्हा घेतली होती, छान आहे, मला खूप आवडली. आता तिचा उपयोग करून घेईल मी.
बघ किती गरीब म्हैसारखे खात
हे असं मस्त लावून
तर तर असं बोट आहे.
लहान सूप आणि ही टोपली घेतली होती, त्याच्यामध्ये लिंबू ठेवले, छान वाटते. मी इथेच आता किचन रूममध्ये अशी ठेवत जाईल तिला आणि मस्त दिसेल. खाली पडून आली, सटकून गेली, अशीच ठेवेल. दीदीचे पप्पा ना ऑफिसमधून बरेच चिकू घेऊन आले होते, तर तेच आता हे डब्यामध्ये भरून ठेवते. डब्यामध्ये ठेवले ना लवकर पिकतात, म्हणून मग हा एवढा स्टीलचा डबा रिकामा होता, घासून घेतला. आता त्याच्यामध्ये मस्त चिक्कू भरून ठेवते म्हणजे लवकर पिकतील. संध्याकाळचे सहा वाजले आणि आता दादाला शेवाळ्या खायच्या आहेत. आता किचनमध्ये मी शेवाळ्या बनवून देते. सगळं एवढं क्लीन केलेलं, आता परत किचन ओटा मी खराब करते. थोडंसं होईल, उद्या परत घासून घेईल. असो, आता त्याला भूक लागली, आला ना तेव्हापासून शेवाळ्याचं बनवून दिल्या नव्हत्या मी, तर आता बनवून देते म्हटलं, संध्याकाळी बनवून देईल. केव्हाची दळण करत होती, बाजरीचं दळण केलं आणि त्याला आहे ना शेवाळ्या बनवल्या की त्याच्यामध्ये तूपच पाहिजे असतं, तेलाचं नाही आवडत त्याला, त्याच्यामुळे मग बरेच दिवस झाले तूप नव्हतं, आता तूप आहे म्हणून त्याला करून देते. तर चला तर मस्त शेवाळ्या बनवून देते आणि मी पण फ्रेश झाली की मग चहा घेईल आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागावं लागेल. तर दादालाच दळण करायला पाठवेल, बाजरीचं दळण संपलेलं होतं. चला संध्याकाळचे सात वाजलेत. समोर मंदिर आहे ना, तिथे आरतीसुद्धा चालू आहे. छान वाटतं संध्याकाळी स्वयंपाक करत असताना कानावर आरतीचा आवाज ऐकू येतो तेव्हा आणि घंटांचा सुद्धा. तर रोज संध्याकाळची म्हणजे रोज संध्याकाळी स्वयंपाक करत असताना हे चालू असतं, खूप भारी वाटतं आणि मन लागतं. आपण मी इथे स्वयंपाक करते पण असं मी पण आरती करते असं वाटतं मला. तर हे रोजचं आहे रुटीन. सकाळी पण स्वयंपाक करतानाच बरोबर सात वाजता इथे आरती होते आणि संध्याकाळी सुद्धा. तर खूप भारी वाटतं. आणि आता स्वयंपाक करते. दीदीच्या बाप्पा वेगळीच शेंग घेऊन आले, तिला काय म्हणतात मला माहिती नाही, तुम्हाला दाखवते मी. या शेंगा घेऊन आले, घेवडा म्हणतात की काय म्हणतात नाही माहिती मला, पण आता मी पहिल्यांदाच बनवते. निसून घेतली आणि धुवून घेतली. आता एका साईडला तेल टाकलेलं आहे आणि आता भाजी बनवते.
नाही, त्याला काय ते केलं ना, काय सकाळी. त्याला त्याला सांगेल तर तू काल काय मला त्याला विचारून काय म्हणलं फोन लागेल लागेल होता त्यांची. हा हा. नाही, त्याला काल त्याला एका एका दवाखान्यात लगेच निघून म्हटलं काय काय विचारलं, काय नाही दवाखान्यात. सकाळी आठ वाजता साडेपाच. आठ वाजता
घेवड्याची भाजी मी दीदीना दीदीच्या पप्पांना मी दीदीच्या पप्पांना विचारलं कसली भाजी म्हणतात, तर घेवड्याची भाजी बोलले मला ते.
प्रत्येक वाजता का? हा, तू माझ्या होता पण.
भाजी बनवून घेतली. मोबाईल जरा गरम झालेला होता ना, म्हणून थोडा वेळ बंद करून ठेवला होता मी. तर तिखट मीठ टाकून सगळं मसाला टाकला आणि कोथिंबीरसुद्धा मी आजच तोडून आणलेली, तुम्हाला दाखवली आधीच. तर ती पण बारीक कट करून मस्त टाकून दिली.
ते काय सर, आता पासिंग ना ती एम सी क्यूब मुळे ना लय सोपं व्हायचं.
आता झाकून ठेवते.
भाजी मस्त तयार झालेली आहे आणि सुकीच बनवतात मला वाटतं ही भाजी, म्हणजे घेवड्यासारखी वाल वाल असतं ती, आणि ही घेवड्याची भाजी आहे. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर याला घेवडा म्हणतात. चला, तयार झाली भाजी. एका साईडला भाकरी पण झाल्या. आता थोड्या वेळाने जेवण करायला बसू. आताच जेवण केले. जेवण करून मग सगळं आवरून घेतलं, किचन ओटा पण आवरून घेतला आणि आता वाटाण्याच्या शेंगा घेऊन आले होते दीदीचे पप्पा, ते सोलत बसले बघा ह्या. आणि आता सोलून घेते. सकाळीच मटकी भिजत घातलेली होती, त्याच्यामध्ये मिक्स करता येतील त्याच्यामुळे. तर चला, माझा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.